नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचे Avirat या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. महाशिवरात्री हा भगवान शंकरांचा विशेष दिवस मानला जातो. या दिवशी साधना, उपवास आणि पूजादिकांनी भगवान शंकरांची कृपा प्राप्त करता येते. पण महाशिवरात्रीच्या दिवशी ग्रहस्थिती आणि राशींवरही त्याचा विशिष्ट प्रभाव पडतो. प्रत्येक राशीसाठी हा दिवस वेगवेगळे परिणाम घडवून आणतो. या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक राशीवर होणारा महाशिवरात्रीचा प्रभाव, त्यासाठी करावयाच्या विशेष पूजा, उपाय आणि संकल्प याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी महाशिवरात्री अत्यंत शुभ फलदायी असते. या राशीवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असल्यामुळे भगवान शंकरांच्या कृपेने मानसिक शांतता आणि आत्मविश्वास मिळतो. त्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींनी लाल फुलांनी शिवलिंगाची पूजा करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 माळी जप करावा. लाल वस्त्र आणि तांब्याचे भांडे शिवलिंगाला अर्पण करावे. वृषभ राशी. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाचा प्रभाव असल्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी प्रेम, सुखशांती आणि आर्थिक स्थैर्य याचा प्रभाव मिळतो. वृषभ राशीच्या व्यक्तींनी शिवलिंगावर पांढऱ्या रंगाची फुले वाहावीत. ओम पार्वती पतये नमः या मंत्राचा जप करावा. दुधाने शिवलिंगाला अभिषेक करावा आणि गरिबांना अन्नदान करावे. मिथुन राशी. मिथुन राशीवर बुध ग्रहाचा प्रभाव असल्यामुळे बुद्धीला चालना मिळते, नवीन संधी मिळतात आणि कामात यश प्राप्त होते. मिथुन राशीच्या व्यक्तींनी हिरव्या बेलपत्रांनी शिवलिंग पूजावे. ओम महादेवाय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करावा आणि दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. कर्क राशी. चंद्राच्या प्रभावाखाली असलेली कर्क रास ही भावनिक आणि संवेदनशील असते. महाशिवरात्रीच्या दिवशी मनशांती आणि मानसिक स्थैर्य मिळते. कर्क राशीच्या व्यक्तींनी दूध आणि पांढऱ्या वस्त्रांनी शिवलिंगाची पूजा करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा आणि लहान मुलांना दूध आणि भात खायला द्यावा. सिंह राशी. सूर्याच्या प्रभावाखाली असलेल्या सिंह राशीसाठी महाशिवरात्री अत्यंत शुभ असते. कार्यात प्रगती आणि मनशांती मिळते. या राशीच्या व्यक्तींनी तांबड्या फुलांनी शिवलिंगाची पूजा करावी. ओम सूर्याय नमः हा मंत्र 21 वेळा जपावा आणि गाईला गूळ आणि चपाती खाऊ घालावी.
कन्या राशी. कन्या राशीवरील बुधग्रहामुळे महाशिवरात्रीला आरोग्यविषयक लाभ होतो. कन्या राशीच्या व्यक्तींनी शिवलिंगाची हिरव्या पत्रांनी पूजा करावी. ओम नमः शिवाय हा मंत्र 210 वेळा जपावा. गरिबांना मदत करून तांदूळ दान करावा. तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांसाठी महाशिवरात्री आर्थिक समृद्धी आणि वैवाहिक सौख्य वाढवणारी ठरते. तूळ राशीच्या व्यक्तींनी पांढऱ्या वस्त्रांनी शिवलिंग पूजावे. ओम महाकालाय नमः हा मंत्र 11 माळी जपावा आणि कुष्ठरोगी व्यक्तींना मदत करावी. वृश्चिक राशी. मंगळ ग्रहाच्या प्रभावाखाली असलेल्या वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा दिवस विशेष फलदायी ठरतो. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी लाल चंदनाने शिवलिंग पूजावे. ओम रुद्राय नमः हा मंत्र 21 वेळा जपावा आणि गरिबांना तांदूळ दान करावा. धनुराशी. गुरुग्रहाच्या प्रभावाखाली असलेल्या धनुराशीच्या व्यक्तींना महाशिवरात्रीच्या दिवशी आध्यात्मिक प्रगती आणि धनलाभ होतो. धनुराशीच्या व्यक्तींनी केशराने शिवलिंगाची पूजा करावी. ओम त्र्यंबकेश्वराय नमः हा मंत्र 11 वेळा जपावा. विद्यार्थ्यांनी भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाचे दर्शन घ्यावे. मकर राशी. शनिग्रहाच्या प्रभावाखाली असलेल्या मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा दिवस कर्मात प्रगती आणि शनिदोष शांतीसाठी महत्त्वाचा असतो. मकर राशीच्या व्यक्तींनी काळ्या तिळाने शिवलिंग पूजावे. ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा जपावा आणि गरिबांना लोखंडी वस्तू दान कराव्या. कुंभ राशी. कुंभ राशीवरील शनीच्या प्रभावामुळे महाशिवरात्रीचा दिवस विशेष लाभदायक ठरतो. कुंभ राशीच्या व्यक्तींनी निळ्या फुलांनी शिवलिंग पूजावे. ओम महादेवाय नमः हा मंत्र 21 वेळा जपावा आणि कुष्ठरोगी व्यक्तींना मदत करावी. मीन राशी. गुरुग्रहाच्या प्रभावाखाली असलेल्या मीन राशीसाठी हा दिवस आध्यात्मिक आणि आर्थिक प्रगतीसाठी अनुकूल असतो. मीन राशीच्या व्यक्तींनी पिवळ्या फुलांनी शिवलिंग पूजावे. ओम शिवाय नमः हा मंत्र 11 वेळा जपावा आणि विद्यार्थ्यांनी मंदिरात जाऊन अध्ययन करावे. महाशिवरात्रीचा प्रत्येक राशीवर वेगळा प्रभाव असतो, त्यामुळे त्या दिवसाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी वरील उपाय आणि पूजाविधी अवश्य करा. भगवान शंकरांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक आणि धार्मिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.